श्री Swami Samarth सर्वांना. आज बुधवार विशेष श्री Swami Samarth महाराजांची लाईव्ह आरती थोड्याच वेळात चालू होईल. सर्वांनी लाईव्ह या आणि लाईव्ह आरतीचा लाभ घ्या.
फिक्स म्हणजे फिक्स आपण फिक्सच बसायचं. आपण
श्री Swami Samarth सर्वांना. थोड्याच वेळात महाराजांची लाईव्ह आरती चालू होईल. सर्वांनी लाईव्ह या आणि आरतीचा लाभ घ्या.
खूपच खराब असतो.
आरतीमध्ये शेवटपर्यंत सहभागी राहा आणि महाराजांचा आशीर्वाद घ्या. सर्वांना श्री Swami Samarth.
चालू
श्री Swami Samarth. अलकाताई.
चार
लाईव्ह पाहणारे सर्व भक्तांचं मनापासून स्वागत आहे. थोड्याच वेळात महाराजांची लाईव्ह आरती चालू होईल. सर्वांना श्री Swami Samarth. आरतीचा लाभ शेवटपर्यंत पहा सर्वांनी. सर्वांनी कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहा आणि महाराजांच्या आरतीला लाईक करा. स्क्रीनवर डबल टॅप करा म्हणजे लाईक होईल आरतीला. सर्वांना श्री Swami Samarth. 5च मिनिटात महाराजांची लाईव्ह आरती चालू होईल. आता महाराजांना धूप दीप दाखवण्यात येईल.
हो सुप्रियाताई, आले होते ना. आरतीची वेळ झालेली आहे. सर्वांना श्री Swami Samarth. शेवटपर्यंत आरती पहा.
आरतीचा टाइम झाला आहे, सर्वांनी उठून उभे राहावे आणि औदुंबरला प्रदक्षिणा कुणी घालू नये. घ्या ते धूप.
उवाळू आरती श्री गणपती ओमकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. बिंदू रूपे अचला भय निर्गुण निराकारा. योग माया अर्ध मात्रा विचरी भव पसारा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा सृजकारा. उकार जिंदत वर्ण रक्षसी अखिल चराचरा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. लीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पदी देखारा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभा करा, समप्रभा करा. ओवाळू आरती श्री गणपती ओमकारा. आरती ओवाळू श्री सद्गुरु Swami Samarth. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा. हृदय निरांजन शुद्ध प्रेम प्रतिभावांच्या वाती. भजनानंदे प्रकाश देवनी उजळल्या ज्योती. आरती ओवाळू श्री सद्गुरु Swami Samarth. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा, दिव्य कायनाथा.
सर्व अर्पण नैवेद्याशी ठेविले चपुडती. सन्मती साद्गती सद्गती सद्गती प्रसाद द्या हाती. आरती ओवाळू श्री सद्गुरु स्वामी समर्था. स्वरूप दिगंबर अजान बाहु भव्य कायनाथा दिव्य कायनाथा. आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. दिधले आत्मज्ञान जगती म्हणून श्री दत्त तुझ म्हणती. ब्रह्मा रूपे जग सृजसी विष्णू तुझी प्रतिपाळसी. हर हरिसी भार उतरविसी पार देवनी आत्मज्ञान प्रणती. किती तव स्मरणे जगी तरती. आरती ओवाळू श्री गुरुशी आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. निर्गुण चित्रण वस्तूशी आत्रि अनुसयात्मज म्हणती. लीला दावणी उद्धरसी मानव देहा धरी धरसी. परिणससी देह हाती संदेह हृदय असूनही मूर्ती. जाणीव लोपली अंधमती. आरती ओवाळू श्री गुरुशी आरती ओवाळू श्री गुरुशी ब्रह्मा विष्णू महेशाशी. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण शांतांग वत्सलक्षण शंख पद्माकरी जान वैजयंती पीतवसन गदा शोभे सुदर्शन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण मुकुट कौस्तुभरत्न मकराकृत कुंडल शुभ्र कर्ण हृदय सिंहासनी विराजला जग जीवन. ओवाळू नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण हर परिदेह भान नित्य घड तव चिंतन दास तव चरणी लीन भावी याच देई ध्यान. नारायण शुद्ध ज्योती पंचप्राण. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय अनार्यानंतर माये कविला स्वेच्छेने उपजले विधी शंभोला. विधी प्रजे जग हरिपोषी हर संहाराला प्रेषी माये नकळे कौनाला. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे ओवाळू जय प्रणवाती ते. जय देवी जय. पंचामुखी पंचतत्वे निर्भयली पंचीकरणे विविध सृष्टी रचयली. अहंभावे तया श्रोणी कृती केली माते तुझ त्यांची मते भ्रमली. जय देवी जय देवी गायत्री माते सद्भावे वाळू जय प्रणवातीते जय देवी जय. गाता तुझ तरती म्हणून गायत्री नाव, भुक्ती मुक्ती साधती न भव्या ठाव. सद्भागिता ब्रह्मरूपिणी हा भाव, धरती जे ज्ञाने त्यानच दुखावाव. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. आदि माये तू ते विसरले लोक, धर्महानी होईल पडला हा धाक. ग्रासणी धन्य भ्रमणी भरला विवेक, स्मरता तुझा वदनी सकले गोपाक. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. त्रिनेत्र पंचशिरे चंद्रकला मुकुटाते, वरदा भय चक्र गदा कपाल शंखाते, दीपंकुश कशक कमला संस्थिते, मोहनी मानवी माते उद्धर्या महाते. जय देवी जय देवी गायत्री माते, सद्भावे ओवाळू जय प्रणवातीते जय देवी जय देवी. पूर्ण ब्रह्मा सनातना विभुवरा निर्गुण सर्वेश्वरा, ओमकाराकार परात्पर गुरु आम्हा तुझा आसरा. मूलाधार जगत प्रभो तुझे विना न जाणे कोणी, देवा विघ्नार्या महावरी करी अडवण माया गुणी. आनंद कंद विमला ज्ञान स्वरूपा, साक्षी सर्व लोकस्थळी माय बापा. Swami Samarth मृदु हरी समतापा, दाही सर्वमदराणी ज्ञान दीपा. ब्रह्मज्ञानी कराल काल कलिहा शास्ता जोयामय, तत्वांचा मार्ग स्मरिशे गुंदोणी सत्वातय. भक्ता न्याय प्रमता दंड करण्या येई विजय दत्ता, होईल लीलानन्य भावे चरणी मंदिरी सदा दासा. विधी हरी हरी कृपे म्हणाले, परमगुरु स्वरूपे देखता नेत्र झाले. अनुपम तो प्रतिदिन होता ते भक्त, तो पद धनी देश तो एक दत्त. परमात्मा पुरुषोत्तमा गुणाती नारायण श्रीधरा. लीला विग्रही सूत्रधार हृदयी रावणी आचर, ज्ञाते भाव सर्व स्वदेव विसरो हा जीव तो दुसरा. अर्पित से सुमनांजली तो पदा प्रेमे जगत गुरुवर. ब्रह्मा इंद्र सुरपती प्रार्थित तुझ्या पद. ओंकार स्वरूपा तू वेद जननी दुर्गे नामाकर. भावे जागृता भेवनी पटी धन्यादी सर्वापद. गायत्री सुमने नमो करी कृपा महावरी सर्वदा. ओम श्री सद्गुरु अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री Swami Samarth Maharaj की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्त वत्सल भक्त अभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की जय. ओम श्री गुरु महाराज की जय.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलोनी मनीचे हित गुज सारे, वद कवना जाऊ. निषेधेन श्रमशी मामाई तात तू, किती तुझ शीन देऊ. हृदयी वससी परिणच दिससी, कैसे तुझ पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलोनी मनीचे हित गुज सारे, वद कवना जाऊ. उत्तीर्ण नव्हे तुझा उपकारा, जरी तनु तुझ वाहू. बोलोनी दाविशी परनश्वर, मनी उठला भाऊ. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलोनी मनीचे हित गुज सारे, वद कवना जाऊ. कोण कुठील मी कवन कार्य मम जणी कैसा राहू, करी मज ऐसा निर्भय निश्चल, समसकला पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलोनी मनीचे हित गुज सारे, वद कवना जाऊ. अजाण हतबल भ्रमित मनीची, तळमळ कशी साहू. निरसोनी माया दावी अनुभव, प्रचिती नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू, उकलोनी मनीचे हित गुज सारे, वद कवना जाऊ.
सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सद्गुरुनाथा हात जोडितो अंत नको पाहू. सर्वांनी मुद्रा करून खाली बसून घ्यायचं आहे. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं ध्यातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वर गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री Swami Samarth Maharaj की जय. श्री Swami Samarth, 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 श्री Swami Samarth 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 Maharaj की जय. भुवनेश्वरी मंत्र आहे, सर्वांनी उजवा हात जमिनीवर ठेवा. ओम ह्रीं श्रीं क्लीं भुवनेश्वरे नमः. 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 यमवैदिका मंत्र ऋषत्पुराण इंद्रं यमं मातरिश्वानमाहु वेदान्तिनं नीरवचनायनेकं यं ब्रह्मशब्देन विरमेते शान्ति शैवाय ईशं शिवैते वचनं यम वैष्णवा विष्णुरिते स्तुवन्ति बोधस्तकाराणिमोदजैनः स्वतश्रियाकाले चितै सन्त शास्त्रेति केचित् कश्चित् कुमार स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशकारं स एक एव ब्रह्मविद्या. श्री Swami Samarth गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. श्री गणेशाय नमः. ओम देवराज सेवमान पावनांघ्रि पंकज व्यालयज्ञसूत्रमिन्दुशेखरं कृपाकरं नारदादि योगिवृंद वंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटि भास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्डपाणिमादिकारणं श्यामकायमादिदेवमक्षरं निरामय भीमविक्रमं प्रभव विचित्रताण्डवं प्रियं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. मुक्तिमुक्तिदायकं प्रशस्तचारुविग्रहं भक्तवत्सलं शितं समस्तलोकविग्रहं वेणिक्वण्मगम्यनेमकिङ्किनीलसत्कटि काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. धर्मसेतुपालकम् अधर्ममार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभु स्वर्णवर्णशेषपाशशोभिताकमण्डलं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. रत्नपादुकाप्रभाविरामपादयुग्मकं नित्यमद्वितीयमिष्टदैवतं निरञ्जनं मृत्युदर्पनाशनं लाल मोक्षण काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे. अट्टहास भिन्न पद्मजांडकोश संतती दृष्टिपात नष्ट पापजाल मुग्न शासनम अष्टसिद्धिदायकं कपालमालिकन्धरं काशिकापुराधिनाथ काल भैरवं भजे. भूतसंघनायकं विशालकीर्तिदायकं काशिकावासलोक पुण्यपापशोधकं विभुं नीतिमार्ग गोविन्दं पुरातनं जगत्पतिं काशिकापुराधिनाथ भैरवं भजे. कालभैरवाष्टकं पठन्ति ये मनोहरं ज्ञानमुक्तिसाधनं विचित्र पुण्यवरगणं शोकमोह दैन्य लोभ कोपतापनाशनं ते प्रयान्ति कालभैरवाद्रि सन्निधिं नृ. इति श्रीमच्छंकराचार्य विरचितं कालभैरव संपूर्णं. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा गुरुर् साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री Swami Samarth Maharaj की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परम पूज्य मोरे दादा की जय. श्री Swami Samarth माऊली की जय. नीलकंठेश्वर भगवान की जय. उदयास्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय.
सर्वांना श्री Swami Samarth. आरती झालेली आहे. आरतीमध्ये सहभागी झालेल्या सर्व भक्तांचं मनापासून आभार आहे. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे लाईव्ह आरतीचे नोटिफिकेशन मिळतील. सर्वांना श्री Swami Samarth.
सुप्रिया ताई, तुमचं स्वागत आहे. चला, आरती झालेली आहे. पुन्हा भेटू नवीन लाईव्ह आरतीमध्ये. सर्वांना श्री Swami Samarth. जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे महाराजांच्या लाईव्ह आरतीचे नोटिफिकेशन मिळत जातील. ठीक आहे, मी आता बंद करते लाईव्ह. सर्वांना श्री Swami Samarth.